नमस्कार. आता इथे देविकाला सत्या आणि मीराचा खूपच राग आलेला असतो, कारण सत्याने पंकजला चांगलं चोप चोप चोपलेलं असतं. तेव्हा देविका पुढे येते आणि सत्याला म्हणते, मूर्ख आहेस का रे तू? खरंच आई म्हणतात ते बरोबर, तू पनवती आहेस, चल निघ इथून. आणि तुला काय बोलण्याचा अधिकार आहे रे? हे घर आईंचं आहे आणि आई तुला मुलगासुद्धा मानत नाही. आता मात्र देविका असं बोलताच मीराच्या तळपायाची आग मस्तकात जाते. मीरा पुढे येते आणि सटासट देविकाच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याला असं बोलायची? अगं हे घर माझ्या नवऱ्याचं सुद्धा आहे आणि का त्या मुलगा मानत नाहीत? मानतात त्या मुलगा, म्हणूनच त्यांना त्या या त्याला घरात ठेवतात ना, या घरात तो राहतो याचाच अर्थ त्या याला मुलगा मानतात. त्या कशाही असल्या, त्या कितीही रागीट असल्या, कितीही वरून त्या खाष्ट वाटत असल्या ना, तरी आतून जरा तरी त्या चांगल्या आहेत. म्हणूनच त्यांनी माझ्या नवऱ्याला आणि मला इथे ठेवलं आहे. जर त्या आपल्याला आपलं मानतच नसतील आम्हाला, तर त्यांनी आम्हाला घरातून बाहेर काढलं असतं. तू नको नको ते त्यांच्या मनात भरवू नकोस, समजलं ना? आणि तुझ्या नवऱ्याला मारलं कारण तुझा नवरा खूपच जास्त बोलत होता आणि तू पण आता बोलू नकोस. आता देविकाची बोलती मीरा बंद करून टाकते. आता नंतर मीरा सुधाकर गायकवाडांना म्हणते, बाबा काय करायचं आपण, कुठून आणायचे एवढे पैसे, मला काही समजत नाही, आपण घर कसं वाचवायचं? तेव्हा सत्या म्हणतो, ज्यांनी हे घर गहाण ठेवलं आहे त्यांना काही आहे का बघा, ते मस्त मजेत तिथे डायनिंग टेबलवर बसून जेवण करतायत. हे घर कसं वाचवायचं, या घरासाठी काय करायचं याचा कोणताही प्रश्न, कोणतंही टेन्शन त्या तिघांना नाही आहे. ते मस्त आयते जेवतायत. त्यांना माहीत आहे की ही लोकं काहीतरी करणार आणि घर वाचवणार. मला तर वाटतंय ना धूमकेतू जाऊ दे हे घर. ह्या घरामुळे ना निरूपाला जरा अभिमानच आहे, ती गर्व करते या घराचा, मग जाऊ दे हे घर, सुजित कुमारला घेऊ दे हे घर. आता निरूपाला असा बोलल्यावर राग येतो. मीरा म्हणते, अहो काही काय बोलताय तुम्ही, हे आपलं घर आहे, मी लग्न करून पहिल्यांदा प्रवेश केला तो याच घरात, हे घर मी असं जाऊ देईल का? हे माझं सासर आहे, असं तुम्ही काही बोलू नका. बाबा मला तरी वाटते आपण आहे ना काहीतरी केलं पाहिजे, आपण ना दागिने विकूया. आता निरूपा आणि देविका लगेच उठून उभ्या राहतात आणि म्हणतात, नाही नाही या, आता आमच्याकडे तेवढंच आहे, आता आम्ही दागिने विकणार नाही, आम्ही दागिने कोणालाच देणार नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणते, माझ्याकडे काय असेल थोडेफार दागिने ते मी सुद्धा देते आणि तुम्ही पण द्या. पण त्या दोघी काही ऐकायला तयार नसतात. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, बघ बघ निरूपा, कर्ज तू घेतलं आहेस तरी मीरासुद्धा तिचे दागिने द्यायला तयार झाली आहे, तुला लाज नाही का वाटत ग? तू पण दे आणि तुझ्या लाडक्या सुनेला देविकाला पण द्यायला सांग. तेव्हा निरूपा म्हणते, हो पण असं कसं, आपल्या देविकाला काय आपण लंकेची पार्वती बनवायची काय? लोकं काय म्हणतील, लोकं हसतील, या गायकवाडांच्या घरातल्या सुनांवर एकही दागिना नाही. तेव्हा सत्या म्हणतो, हसू दे, तसा तरी तू माझ्या बायकोच्या अंगावर काय दागिने घातलेस ग, माहीत आहे मला, आणि अख्ख्या या आपल्या आजूबाजूच्या लोकांना, या सगळ्या शहराला माहीत आहे तू काय केलं आहेस ते आणि तू कशी आहेस ते. तेव्हा आता निरूपाला राग येतो.
मग मीरा म्हणते, ठीक आहे, जर तुम्हाला दागिने तुमचे द्यायचे नसतील तर आपण ज्याच्यासाठी हे कर्ज काढलं ते पार्लरच विकून टाकूया. आता लगेच देविकाला ते ऐकून धक्का बसतो. देविका पुढे येते आणि म्हणते मीराला, ए नाही या नाही, मी माझं पार्लर विकू देणार नाही. माझ्या पार्लरसाठीच तर मी त्यांना हे करायला सांगितलं होतं आणि लग्नाला तयार झाली. आता मात्र मीराला खूपच राग येतो. तर आता मीरा काय करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.